Karad surrender होण्यामागे मुंडेच? राजीनाम्यानंतरही दमानिया मुंडेंविरोधात आक्रमक. मुंडेंना सहआरोपी करण्याचीही मागणी. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर मुंडेंच्या अडचणी कमी होण्याऐवजी वाढतच असल्याचं समोर आलंय. अंजली दमानिया यांनी dhananjay munde, Balaji तांदळेंसह 10 जणांना सहआरोपी करण्याची मागणी केली.
सगळ्या गोष्टीचे सूत्रधार हे dhananjay munde हेच होते. तर माझी मागणी आहे की dhananjay munde, Balaji Tandale, Shivling Morale, Sarang Andhale, doctor Waybhase व त्यांच्या पत्नी, SP Bargal, PSI Rajesh Patil, PI Mahajan, PI Bhagwat Shelar आणि ते जे गीते आहेत, जे LCBचे अधिकारी होते ते, अशा 10 जणांना सह आरोपी करा.
सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येनंतर सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुलेला 3 आठवड्यांनंतर पोलिसांनी जेरबंद केलं, तर वाल्मिक कराड 22 दिवसांनी पोलिसांना शरण आला. मात्र प्रकरण वाल्मिक कराडपर्यंत जाऊ नये म्हणून धनंजय मुंडेंनीच बालाजी तांदळेला पोलिसांसोबत शोध मोहिमेत सहभागी होण्यास सांगितल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. एवढंच नाही तर पोलिसांनीच बालाजी तांदळेला पत्र लिहून तपासासाठी सोबत ठेवल्याचा आरोपही करण्यात आला. त्यामुळे फक्त बालाजी तांदळेच नाही तर मुंडेंसह 10 जणांना सहआरोपी करा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. मुंडेंच्या सांगण्यावरून बालाजी तांदळे पोलिसांच्या शोध मोहिमेत सहभागी झाल्याचा आरोप. karad CID पुढे शरण येताना शिवलिंग मोराळेची गाडी वापरली. शरण येण्यापूर्वी वाल्मिकला सारंग आंधळे माहिती देत असल्याचा आरोप. घुले आणि सांगळेला फरार असताना डॉक्टर वायभसे पती पत्नीकडून पैशांची मदत. देशमुखांच्या हत्येनंतर तपासात कुचराई केल्याचा SP Bargal यांच्यावरही आरोप. खंडणीवेळी PSI Rajesh Patil चाटेच्या कार्यालयात उपस्थित. PI Bhagwat Shelar आणि संतोष गीतेचा कराडसोबत संबंध असल्याचा आरोप. CIDनं दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड सूत्रधार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता कराड आणि त्याच्या टोळीला मदत करणाऱ्यांना सहआरोपी केलं जाणार का आणि धनंजय मुंडेंनाही सहआरोपी केल्यानंतर त्यांची आमदारकी जाणार का याकडे लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.